ब्रेक फेल झाल्याने कुंडाईबारी घाटात ट्रक पलटी चालक किरकोळ जखमी नवापूर तालुक्यातील घाटात आज सायंकाळी चार वाजेच्या सुमारास झालेल्या एका अपघातात त्रिपुरा इथून अहमदाबाद गुजरात येथे जाणारा एक ट्रक पलटी झाला सुदैवाने या अपघातात ट्रकचा चालक किरकोळ जखमी झाला आहे प्राथमिक माहितीनुसार भरदा वेगाने असलेल्या या ट्रक ची ब्रेक फेल झाल्याने चालकाचे नियंत्रण सुटले आणि ट्रक बारी घाटात पलटी झाला सर से आ रहे थे सर सर एक गाडी आई एक छोटा हाथी बगल में चल रहा था तो उसके बचाने के चक्कर में हमने कहा उसमें जो सीधा कर रहे हैं तो हम भी खत्म हो जाएंगे और आगे दो चार भी खत्म हो जाएंगे फिर हमने कहा बच जाए जाए पलटर इधर हम ये शिरपुर से लोड करके आ रहे थे अहमदाबाद जा रहे थे क्या यार कपड़ा है कार्टून है बड़े उसमें क्या नाम है शुक्ला है अपघाताची माहिती मिळताच विसरवाडी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले पोलिसांनी जखमी चालकाला उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात तातडीने दाखल केले हा अपघात राष्ट्रीय महामार्गावर झाला असून या घटनेमुळे काही काळ वाहतुकीवर परिणाम झाला होता पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणून वाहतूक सुरळीत केली अपघाताच्या नेमक्या कारणांचा अधिक तपास विसरवाडी पोलीस करीत आहेत Report, new express news condebari.